जागृतीत क्रीडा पारितोषिक वितरण उत्साहात, उपनगराध्यक्ष महेश सलवादे यांचे क्रीडा संस्कारावर मार्गदर्शन. कबड्डी ते बुद्धिबळ स्पर्धेतील विजेत्यांचा गौरव. गडहिंग्लज येथील जागृती हायस्कूलच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या पारितोषिक वितरण समारंभात खेळामुळे शरीर सुदृढ तर मन मजबूत होते, असे प्रतिपादन गडहिंग्लजचे नूतन उपनगराध्यक्ष महेश सलवादे यांनी केले. कार्यक्रमास नगरसेवक विठ्ठल भमानगोळ उपस्थित होते, तर अध्यक्षस्थानी संस्थेचे सहसचिव गजेंद्र बंदी होते. यावेळी महेश सलवादे म्हणाले, खेळ वेळेचे भान आणि नियम पाळायला शिकवतो. संघभावना, खिलाडू वृत्ती, जिंकताना संयम आणि हरताना सन्मानाने पराभव स्वीकारणे हेच खरे क्रीडा संस्कार आहेत. मेहनत, सातत्य आणि आत्मविश्वासाच्या जोरावर क्रीडा क्षेत्रात उज्ज्वल करिअर घडवता येते. खेळाडूंचे मूल्य पदकावर नव्हे तर प्रयत्नावर ठरते. त्यामुळे जीवनात कधी हार मानू नका, असे त्यांनी आवाहन केले. वार्षिक क्रीडा महोत्सवातील कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, फुटबॉल, ॲथलेटिक्स व बुद्धिबळ स्पर्धेतील विजेत्या व उपविजेत्या खेळाडूंना प्रमाणपत्र, मेडल व चषक देऊन गौरवण्यात आले. सोहम सुतार, अंकिता जाधव, श्रेयस पन्हारे आणि केतकी कोंडसकर यांनी वैयक्तिक चॅम्पियनशिप पटकावली, तर लहान गटात सातवी अ आणि मोठ्या गटात दहावी फ या वर्गांनी जनरल चॅम्पियनशिप मिळवली. स्वागत मुख्याध्यापक श्रीरंग तांबे यांनी केले. प्रास्ताविक सचिन मगदूम यांनी केले, तर पाहुण्यांचा परिचय संपत सावंत यांनी करून दिला. अध्यक्षीय मनोगतात गजेंद्र बंदी यांनी खेळाडूंचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल कांबळे यांनी केले, तर आभार प्रकाश हरकारे यांनी मानले. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.